झुकणार नाही, वाकणार नाही कोणाच्याच. पैठण फाट्यावर म्हणे वाळू माफियांचा अड्डा आहे, तिथे सर्वसामान्य माणूस जात नाही. रात्री बाराच्या नंतर तिथं बायका आणल्या जात आहेत. कुठं? छत्रपती भवनमध्ये. खरंय काय?
आणि तुमच्या मन्याला झुकवलं बरं का, आणि तुमच्या मन्याचं आहे ना सगळं बाहेर काढलं हे संगीता वानखेडेंनी, मान्यच करावं लागेल.
सर्व वाळू माफिया असतात, ते वाळू माफियांनी उभारलेलं आहे ते छत्रपती भवन आहे ना जीवनाला. तुम्हाला सांगूनही कळत नाही ना, मग ठीक आहे, आत्महत्या करायचीच ना तुम्हाला, तर असा एखादा नीच ना त्याला गोळ्या झाडा. मग जरांगेचे मेहुणे जे डाब्यावर काम करत होते, वेटरचं बरं का, वेटरचं काम करणारा माणूस, प्लेटी धुणारा माणूस तिथे डायरेक्ट इतक्या हैवानचा मालक कसा झाला? वाळू माफिया कसा झाला? एवढा मोठा बंगला त्याचा कुठून आला? त्याच्याकडे चांगल्या दोन दोन फोर व्हीलर कुठून आल्या फक्त एका वर्षाच्या आतच? तर नेमका काय आहे हा गौड बंगाल, थोडासा कळवावं लोकांना. कारण काय माहिती का, बरेच बेरोजगार आहे आपल्या समाजामध्ये सुद्धा. तर मला जरांगेंना सांगायचंय की बाबा तुम्हालाही माहिती आहे मराठा समाजामध्ये आरक्षण नसल्यामुळे किती मुलं बे बेरोजगार आहेत. तुम्ही जर हा फंडा थोडासा सांगितला की तुमच्या मेहुण्याने एका वर्षात कसं इतके हायवा घेतले, दोन फोर व्हीलर घेतल्या, एक बंगला बांधला, ते जर त्याची जर माहिती तुम्ही किंवा तुमचे जे हे एटीएम गुरु नामदेव काशीद, उदय भिसे यांच्या माध्यमातून जर तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवली तर मला असं वाटतं गोरगरिबांची लेकरं सुद्धा सुखी होतील नाही का, करोडपती नाही पण लखोपती होतील असं मला वाटतं. तर तुम्ही ही माहिती सांगावी. जरांगे ही जी कला आहे ना एका वर्षात करोडपती होण्याची, तर तुम्ही ही जी कला आहे तुमच्या मेहुण्याला तुम्ही दिलेली आहे, तर ही कला मला असं वाटतं ग्रामीण भागातल्या सर्व मुलांना द्यायला हवी. तुमचं ते कर्तव्य आहे, कारण तुम्ही मराठा समाजाचे मसीहा आहात, मुघली मराठा समाजाचे. किमान मुघली मराठा समाजाच्या तर मुलांना होऊ दे फायदा, बाकीचं जाऊ देत काही नाही का, पण मुघली मराठा मुलाच्या समाजातल्या मुलांना तरी फायदा हो होत. हो, अगदी बरोबर, कोचिंग क्लास काढावे, अगदी बरोबर वसुधाताई, अगदी खरं बोलला तुम्ही की या गोष्टींचे कशी तुम्ही मोहमाया जमवली तर या गोष्टींचे तुम्ही कोचिंग क्लास खरंच काढावेत अशी माझी पण एकंदरीत इच्छा आहे. बरं, ते संजय कटारी, दादा गाडगे, श्रीराम कुरणकर, पांडुरंग तार कुणी दिसना झालंय? किधर गए रे भाई लोग?
सांगा ना, आता सर्वसामान्यांना हा प्रश्न पडलेला आहे का आता याला डिबेटला घेत नाहीत का बरं? हा आता लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देत नाही का? देत नाही? काल तलाठी मंडळाने मोर्चा काढला होता, बंद पुकारला होता. जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी मागणी केली आहे की आम्हाला संरक्षण हवंय, आम्हाला शस्त्र परवानगी हवी आहे, कारण आम्ही सुरक्षित नाहीये. हे वाळू माफिया आमच्यावर हल्ले करतायत. गेल्या वर्षभरामध्ये पंधरा ते वीस केसेस झालेल्या आहेत. गेल्या वर्षभरामध्ये पंधरा ते वीस आमच्यावर हल्ले झालेले आहेत. ज्या वेळेला आम्ही कार्यवाही करायला जातो त्यावेळेला ही लोक झुंडीने येत आहेत.
लाठ्या काठ्या काय त्यांच्याजवळ काय असेल ते मारून फेकतायत. का बरं एका वर्षामध्ये इतकी मोगलाई माजली होती तिथे? कारण हा बाबा होता ना. महसूल भरलेला नाही. का भरला नाही महसूल मला सांगा, कारण काय? याचं उत्तर जरांगेने द्यावं, द्यावं जरांगेनी. महसूल का भरला नाही? ये तू मीडिया पुढं आणि उत्तर दे, या लोकांवर कार्यवाही करा म्हणून. त्या लोकांना पाठीशी घालतोय तू भाड्या, हा? त्यांच्यासाठी छत्रपती भवन तिथं उभारलं आणि तिथे बायका नाचायला लावतो रात्रीच्या. आज वाटते का तुला छत्रपतींचं नाव दिलंय तू छत्रपती भवन त्याला? माझा विरोध आहे आणि मला माझी विनंती आहे तमाम महाराष्ट्रातल्या सर्व मराठा बांधवांना, हिंदुत्ववादी विचारांच्या बांधवांना माझी विनंती आहे, याचा विरोध करा. छत्रपती भवन ते जे नाव दिलंय ना, छत्रपतींचा अपमान करायला लागला हा माणूस, त्याला नाव दिलंय याने छत्रपती भवन, आणि तिथे बाराच्या नंतर बायका नाचवतात. ह्या लाज वाटते का याला दलिंद्र्याला? याचा मेवणा बायका आणतोय, कळत नाही असं वाटतं याला. नीच माणूस हा, भिकार वृत्तीचा घाणेरडा. याचा तपास करा, याचा तपास करा जरा, हा खरंच मराठा आहे का? याचा खरं मला तर सगळं आलेलं आहे, पण जोपर्यंत कागदोपत्री माझ्याकडे येत नाही ना मी बोलत नसते. सगळं आलेलं आहे याचा डेटा. हा, याच्या आजोबांनी किती लग्न केले होते, हा कुणाचा आहे, सगळं माझ्यापर्यंत आलेलं आहे. मराठा खानदानी मराठा म्हणत होता, आता कळलं याचं पोट दुखणं कुठे. आमच्या बापाची जात लागत नाही ना, आमच्या माईची जात वेगळी ना, आम्ही कुणाचे ते कळत नाही. आता ते खरं बोललाय तो, तो तो जे बोललाय ना तो त्याला लागू होतं शंभर टक्के. तो जे बोललाय ना ते त्यालाच लागू होतं शंभर टक्के. हा, त्याच्याच गावातल्या एका माणसाने फोन करून सांगितलं याच्या आजोबाने दोन लग्न केले होते, याच्या वडिलांच्या बापाने, म्हणजे दोन लग्न नाही, दोन बायका होत्या. हा, एक लग्नाची होती, समजून घ्या. याचा बाप जो आहे ना ते एका बाईचा आहे त्यापैकी. करुणा मुंडेचा कनवळा काय आला कळला का तुम्हाला? हा, असंच काहीच प्रकरण इथे. हा, हे आज फोन करून सांगितलेलं आहे तिकडच्या लोकांनी. ताई असा मॅटर आहे. कोण ला नाक लावून बोलतोय कोण? हा, छत्रपती भवनला काय नाव दिलंय? छत्रपती भवन. आणि तिथं कांड काय चालताय? फक्त बोलण्यापुरता, मराठ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नाही. छत्रपती भवन हे यांचे तिथं हायवा लावायचे होते यांना. ते हायवा लावण्यासाठी त्यांनी ना सरकारी जागा आहे ना त्यांच्या ताब्यात घेतलेली आहे पैठण फाट्यावरची. सरकारी जागेत मध्येच याने ते छत्रपती भवन उभारलेलं आहे. आणि तिथे काय चालू असतं? सगळे हे रिकामे धंदे.
फार सकाळपासून आहे ना इतका त्रास होतोय की शेंबूड आपल्या नाकाला नाव ठेवी लोकाला, असं त्याचं झालंय जरांग्याचं. शेंबूड याच्या नाकाला आणि हे नाव ठेवतोय लोकाला. फेदोड तुझ्या लागलेला. आ इतका मनमानी कारभार. अरे हेच जर ना विरोधी पक्षाचं सत्ता असती ना, आणि हे जर जरांग्या जर फडणवीस कडनं असता, कदाचित फडणवीसच्या मताचा असता, किंवा जरांग्याने जे केलं ते जर एखाद्या फडणवीसच्या माणसाने केलं असतं ना हे असं, अरे विचार करा तुम्ही काय केलं असतं या लोकांनी. विचार करा किती संयमी माणूस येतो. सगळ्या डिटेल्स त्यांच्यापर्यंत गेलेल्या आहेत, सगळ्या डिटेल्स, तरी सुद्धा त्या माणसाने एवढा संयम राखलेला आहे. शंभर टक्के घेणार डॉक्युमेंट भेटले की प्रेस कॉन्फरन्स, शंभर टक्के. मी एक वर्ष झालं प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही, तुम्हाला लोकांना सुद्धा माहिती, पण मी घेणार. डॉक्युमेंट माझ्याकडे आले ना शंभर टक्के मी प्रेस कॉन्फरन्स घेणार, शंभर टक्के घेणार, लक्षात घ्या. हा, सुट्टी नाही, सुट्टी नाही, एवढं लक्षात ठेवा. हा, अरे वाघोले तुझ्या घरात मध्ये असतील रे, कळले ना, तुझ्या घरात ते असतील लोक, त्याच्यामुळे तुम्हाला त्या आजाराची आठवण येते, कारण तुमचे संस्कार तेच आहेत. मुघलांच्या अवलादीनं रे तुम्ही, तुम्ही दुसरं काहीच करू शकत नाहीये. परंतु तुम्ही लोकांनी मला कितीही ट्रोल केलं ना तरी मी खरं बोलणं थांबवलं नाही आणि तुमच्या मन्याला झुकवलं बरं का, आणि तुमच्या मन्याचं आहे ना सगळं बाहेर काढलं. हे संगीता वानखेडेने मान्यच करावं लागेल. हा, मान्यच करावं लागेल. कुठलाच मीडिया विकत नाही घेतला, माझं चॅनल माझी मीडिया, चलो चलने दो. पण हे मात्र मान्यच करावं लागेल. ज्या वेळेला सगळं बाहेर येईल ना त्यावेळेला जीव द्या तुम्ही लोक. हा, विष वगैरे दोऱ्या बिऱ्या घरात मध्ये आणून ठेवा. बसलो होतं अंतरावली सराटीमध्ये, आणि हे त्यांनी सांगितलं होतं त्याला करायला की बाबा तुम्ही इकडे लक्ष द्यायचं नाही, पण तुम्ही नाही का तो असा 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 नाही का असं बसल्या बसल्या असा करत होता जरांगे. आणि ह्यांनी नाही का ते असा कसं काय हात खाजवेल मला सांगा, दाढी जर खाजवायची तर असा हात जाईल का, असा हात जाईल का, हेच सांगितलेलं होतं, असं तुम्ही करा आम्ही व्हिडिओ करतो मग तो व्हायरल करतो. आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला होता, नंतर यांनी डिलीट केला, कारण शिव्या देत होते ना लोक, मग याने डिलीट केला या उदय भिसेने. हा, हे कुठं गेले तसं झुकेगा नाही साला वाले तुमचे, जे तुम्हाला असं समाजाला तुम्ही
मेसेज देत होते ना, आकाचा काही शोध लागत नाही, परंतु आकाच्या साईडचे लोक मात्र फोन करून करून सांगतायत की आकाचा जरा शोध घ्या ताई. शिवाय आकांनी जे कोण पत्रकार गोद घेतले होते, म्हणजे दत्तक घेतले होते, ते दोन पत्रकार पण तिथे नाही आहेत, ते पण कुठे गेलेत, जे आकाची अगदी एका एका मिनिटाची अपडेट द्यायची ह्याच्या अगोदर. आता आकाची काहीच अपडेट नाही आहे, आम्हाला फार त्रास होतो असं पब्लिकचं म्हणणं आहे की आकाचं आम्हाला ही वाळू माफियांचे आका, आम्हाला पण त्यांची काळजी आहे, आकाचं नेमकं काय चाललंय काहीच कळत नाहीये, त्यामुळं ताई तुम्ही जरा आम्हाला अपडेट द्या म्हणून मला विनंती केली काही समाज बांधवांनी. आणि म्हटलं हो, मलाही काहीच त्यांची खबर नाही आहे माझ्याकडेही, मीही सर्च करते पण काही कळायलाच मार्ग नाही आहे नेमके आका आहेत कुठे. आणि आज दोन दिवसानंतर आकाची आज पोस्ट आहे, आकाच्या दौऱ्यांबद्दलची पोस्ट आहे, बॅनर पडलेला आहे आकाच्या फेसबुकला, तर त्याच्यामध्ये लक्षात आलं की आकाची दौऱ्याची तयारी चालू आहे. तर ते जे ए टी एम गुरु आहे, ज्ञानदेव काशीद आहे, उदय भिसे आहे, हे जे त्यांचे आहेत ना यूट्यूबर्स, हे पण काही माहिती द्यायला तयार नाहीये किंवा वाळूच्या विषयावर काहीच. ए टी एम गुरु कुठं आहेत? ए टी एम गुरु जरा सांगा हो, वाळूच्या विषयामध्ये काहीतरी स्पष्टीकरण द्या ना, फार गरजेचं आहे. कसं आहे माहिती का, एवढं मोठं घडलंय आणि तुम्ही स्पष्टीकरणच देईनात. <laughs> नाही, आपल्याला काय ना, ज्याच्या कर्माची फळं तो बरोबर भोगणार आणि कायदेशीर भोगणार, एवढं लक्षात ठेवा. त्याच्या कर्माची फळं तो बरोबर भोगणार आणि तो कायदेशीर भोगणार, हे शंभर टक्के खरं. या देशाला संविधान लागू आहे, लक्षात ठेवा. या देशाला संविधान लागू आहे आणि संविधानिकरित्याच सर्व काही होणार आहे. आणि किती नाचू दे काही होणार नाही, ह्याने कितीही माजवण करू दे काहीच फरक पडणार नाही. पुन्हा एकदा सांगते, या देशाला संविधान लागू आहे, किती नाचायचं याला ना ते नाचू दे, शंभर टक्के येणार समोर ते सगळं. तर चला, हरकत नाहीये. विनंती माझी महाराष्ट्रातल्या, माझी पैठणच्या आवारातल्या लोकांना विनंती असेल की ते जे आहे ना छत्रपती भवन नाव दिलेलं, तिथं घाण कृत्य लोक करतायत. माझी विनंती आहे त्या लोकांना की तुम्ही लोक सुद्धा याचा विरोध करा. तुम्ही लोक सुद्धा तुमच्या भागातमध्ये तुम्ही पत्र द्या, घाबरू नका त्या वाळू माफियांना. माहिती त्या पैठणचा जो फाटा आहे ना, तो पैठणचा फाटा म्हणजे वाळू माफियांचा अड्डा आहे, माहिती आहे. तिथं हे का डायरेक्ट सांगितलं त्या माणसाने मला फोन करून, तिथलाच आहे. शंभर टक्के खरं ताई, शंभर टक्के खरं तुम्ही बोललात ते, काहीच खोटं नाही त्यातलं.
तर हरकत नाहीये. आगे आगे देखो होता है क्या. चलने दो इसके दौरे दावरे, हॉस्पिटलचं ओपनिंग, याच्या याच्या हस्ते छत्रप छत्रपतीच्या पुतळ्याचं अनावरण याच्या हस्ते. नका रे इतके पाप करू, नका इतके पाप करू. माझे छत्रपती काय होते आणि तुम्ही काय. चला हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. Good night.